गणेशोत्सवानंतर पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या साखरचौथ गणेशोत्सवातील 1.5 दिवसांच्या गणेश मूर्तींची मिरवणूक पेणमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी पेणचे आकर्षण समजल्या जाणाऱ्या मल्हार रूपातील कुंभाराळीच्या राजाची भंडारा उधळत थाटात मिरवणूक काढण्यात आली. तर पेणमधील इतर बाप्पांच्या मिरवणुका देखील उत्साहात काढण्यात आल्या होत्या. रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, उरण, पनवेल सारख्या ठिकाणी साखरचौथ गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यातच पेण शहरात याची जास्त क्रेज पाहायला मिळते. पेण तालुक्यातील हजारो तरुण गणेश मूर्तिकार वर्षभर गणपती मूर्ती बनवण्यात व्यस्त असल्याने गणेशोत्सव काळात त्यांना बाप्पाची मनोभावे हवी तशी पूजा अर्चा करता येत नाही. त्यामुळे पेणमध्ये अनंत चतुर्थीपेक्षा साखरचौथ गणेशोत्सवाला अधिक महत्त्व दिले जाते. या साखरचौथ गणेशोत्सवातील विसर्जनाच्या मिरवणुका विशेष आकर्षण ठरत असतात. यावर्षी श्री गणेश मित्रमंडळ कुंभाराळीच्या माध्यमातून जेजुरीच्या खंडेरायाची प्रतिकृती साकारून बाप्पाचा भंडारा उधळत विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणूक मार्गावर सर्वत्र भंडाऱ्याचे उधळण झालेली दिसत होती. तर गुरव आळी मित्रमंडळाच्या माध्यमातून अघोरी कृत्याच्या खेळाचे सादरीकरण करण्यात आले. त्याचप्रमाणे यावेळी अष्टविनायक मित्रमंडळ, ओरिजिनल अष्टविनायक मित्रमंडळ, कौंडाल तलाव, नर्मदा चाळ यांसारखे अनेक सार्वजनिक आणि खाजगी बाप्पांचे विसर्जन देखील करण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.